ऊस तुटून गेल्यानंतर राहिलेल्या मोकळ्या सरीमध्ये आपण कोणकोणता भाजीपाला करू शकतो याची माहिती आपण या रीलमध्ये थोडक्यात घेऊयात. पालेभाज्यांमध्ये आपण पालक, मेथी, कोथिंबीर आणि मुळा यांसारख्या भाज्या घेऊ शकतो, ज्या तीस ते चाळीस दिवसांमध्ये येतात. लघुकालीन भाजीपाल्यामध्ये कमी कालावधीची मिरची, भेंडी, चवळी किंवा गवार यापैकी एक आपण घेऊ शकतो, ज्यामध्ये मुळांमध्ये स्पर्धा कमी आणि उत्पादन चांगलं निघतं. कंदवर्गीय भाजी घ्यायची असेल तर तिथे तुम्ही मुळा, गाजर किंवा बीट यांची निवड करू शकताय. खोडव्यामध्ये सुरुवातीच्या टप्प्यात लागवड केल्यास याचा चांगला फायदा तुम्हाला मिळू शकतोय. वेलवर्गीय फळभाज्यांमध्ये कारले, काकडी, दोडका यांचा सुद्धा विचार केला जाऊ शकतो. येणाऱ्या उन्हाळ्याचा आणि मार्केटचा विचार करता यांची लागवड सुद्धा फायद्याची ठरू शकते. आपण या बघितलेल्या भाजीपाल्यांसोबत कोणती भाजी घ्यायची नाही हे सुद्धा आपल्याला समजलं पाहिजे. त्यामध्ये वांगी आणि टोमॅटो यांची लागवड करणं आपल्याला टाळलं पाहिजे, कारण त्यांना जास्त कालावधी लागतो आणि पहिल्या चार महिन्यामध्ये आपल्याला चांगलं उत्पादन देऊन जातील अशीच भाजी आपण तिथं लागवडीसाठी निवडली पाहिजे. यापैकी कोणत्याही एका भाजीची तुम्ही ऊस पिकामध्ये आंतरपीक म्हणून लागवड करू शकता आणि चांगलं उत्पादन घेऊ शकताय. रील आवडली असल्यास रीलला लाईक करा आणि चॅनलला नक्की फॉलो करा.